जय भीम. मी Anand Kharat, Republican Party of India Jalgaon जिल्हा अध्यक्ष. आज या चाळीसगाव शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज या चौकामध्ये आम्ही एक आनंद उत्साहात जल्लोष साजरा करत आहोत, कारण ही आमच्यासाठी खूप आनंदाचा आहे. आणि हा दिवस म्हटलं तर रामदासजी आठवले साहेब यांना पुन्हा तिसऱ्यांदा मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट केल्यामुळे महायुतीच्या सर्व नेत्यांचं, खास करून फडणवीस साहेबांचं, गिरीश भाऊंचं आणि सर्व नेत्यांचा आम्ही आभार व्यक्त करतो. आज या ठिकाणी आमच्या रिपब्लिकन पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये एक आनंदाचं आणि जल्लोषाचं वातावरण आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा भारत देशाचे सामाजिक न्याय मंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब यांनी खरं तर Republican Party of India doctor Babasaheb आंबेडकरांनी दिलेला पक्ष आणि या पक्षाचं नेतृत्व करत असताना वाड्या वस्त्यांमध्ये, शहरामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये, देशाच्या प्रत्येक राज्यामध्ये रिपब्लिकन पक्षाचं काम रामदास आठवले साहेबांनी पोहोचवलेलं आहे. आणि रिपब्लिकन पक्षाचा खूप मोठा असा जनाधार संपूर्ण देशभरामध्ये असल्याने खऱ्या अर्थाने महायुतीला, महायुतीच्या सरकारला खूप मोठा फायदा झालेला आहे. याच माध्यमातून आठवले साहेबांना पुन्हा केंद्रामध्ये मंत्री केल्यामुळे आज या तालुक्यामध्ये प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे. आणि याच माध्यमातून आम्ही या ठिकाणी एक आनंद उत्सव आणि जल्लोष या ठिकाणी साजरा करत आहोत. जय भीम, जय शिवराय.